धर्मवीर संभाजी तरुण मंडळ मराठा वस्ती हे भवानीपेठ भागातलं मागील साठ ते पासष्ट वर्षापासूनचं या भागातील मंडळ आहे. या भागात मागील सहा वर्षापासून शिवजन्मोत्सवानिमित्त महिलांचा पाळण्याचा कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. डॉल्बीमुक्त शिवजयंती करण्याचा संकल्प सोलापूर शहरामध्ये आमच्या मंडळाने प्रथमतः घेतला आणि त्याला या भागातील महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. दरवर्षी महिलांच्या संख्येमध्ये वाढ होत असल्यामुळं यावर्षी आम्ही आमच्या भागातील जवळपास बावीसशे ते पंचवीसशे महिलांसाठी मंडळाच्या वतीनं भगवी साडी, भगवा फेटा, नाकात नथ आणि कोल टिकली म्हणजे पूर्णपणे पारंपरिक वेशात आज या भागातील महिला या सोहळ्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहेत. पाळण्याचा कार्यक्रम आत्ताच नुकताच पार पडला आहे आणि यानंतर महाराजांच्या जन्माचं कौतुक आणि महाराजांचं आमच्यावर असलेले उपकार आम्ही मंडळाच्या माध्यमातून फेडण्याचा प्रयत्न करतोय. या भागातील सर्व भक्तांसाठी, शिवभक्तांसाठी या ठिकाणी आम्ही मंडळाच्या वतीनं जेवणाची देखील सोय केली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम उत्साहात पार पडतोय. दरवर्षी या संख्येत वाढ होते आणि सोलापूर शहरामध्ये भविष्यामध्ये पाळण्याचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करू असंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
प्राप्ती राजांना दिली जो बाळा जो रे जो. प्राप्ती राजांना दिली जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा कानी कुंडल मोत्यांच्या माळा गंध केशरी कंपाळी टिळा जो बाळा जो रे जो. केशरी कंपाळी टिळा जो बाळा जो रे जो. बाबाईच्या पोटी जन्मला हिरा त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट रंगीत फरशा टाकल्या ताट महाद्वारातून काढली वाट जो बाळा जो रे जो. महाद्वारातून काढली वाट जो बाळा जो रे जो. तारा त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो.
पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र सहा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गौरी पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा. उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगरवाळा.
घाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहुणी सुख गोपाळा, लिंबलो डोंगरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहुणी सुख गोपाळा, लिंबलो डोंगरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम कसा हा लाल यशोदेचा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
सांगा आणि बोला चालू करा.
मी सौ गायत्री वसंत कदम, मराठा वस्तीमध्ये राहते. आमच्या धर्मवीर संभाजीराजे तरुण मंडळ पाळणा कार्यक्रम हा दरवर्षीप्रमाणे उत्तम प्रकारे साजरा झाला. आ, इथे ह्या भागातील नगरसेवक अनंत नेता जाधव हे हा उपक्रम फार छान पद्धतीने राबवत आहेत. गेल्या सहा सात वर्षापासून हा उपक्रम राबवतात. दरवर्षी महिलांची प्र गर्दी वाढत आहे. आम्हाला त्यांनी ह्या वर्षी साड्या, फेटे, टिकली, चंद्रकोर, नथ हे सर्व त्यांनी दिलेलं आहे. जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे महिलांचा प्रतिसाद अ- अगदी उत्तम गतीने मिळत आहे आम्हाला. आणि इथूनही आम्ही हा कार्यक्रम असाच साजरा करत जाऊ. दरवर्षी मोठ्या उत्साहात आम्ही ही शिवजयंती पाळणा कार्यक्रम असाच साजरा करत जाऊ. जय.